दिनांक 8 डिसेंबर 2023 रोजी गोरसेना व सकल विमुक्त जाती अ च्या वतीने नागपूर येथे हिवाळी अधिवेशनादरम्यान विमुक्त जाती अ मधील अवैध घुसखोरी थांबविणे संदर्भात झालेल्या जनआक्रोश मोर्चाचे निवेदन स्वीकारण्यासाठी एकाही मंत्र्याने वेळ दिली नसल्याच्या निषेधार्थ राज्यकर्त्यांना जोडे मारो आंदोलन पाचोरा शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात गोरसेनेच्या वतीने करण्यात आले. गोरसेना व सकल विमुक्त जाती अ च्या वतीने राज्यकर्ते एकनाथजी शिंदे, देवेंद्र फडणवीस, अजित पवार व मंत्री अतुल सावे यांचे प्रतिमेला जोडे मारो व प्रतिमा दहन आंदोलन अनेक कार्यकर्त्यांच्या उपस्थितीमध्ये करण्यात आले. घोषणांनी परिसर दणाणून निघाला होता. विविध मागण्या त्वरित सरकारने मान्य कराव्यात, यासह या बाबीचा निषेध म्हणून पाचोरा पोलीस स्टेशन येथे निवेदन देण्यात आले.
नमस्कार सर्वांना, जय सेवालाल.
जय सेवालाल.
मित्रो, या शासनाला गोरसेना पाचोरा तालुकातर्फे या शिंदे साहेब, फडणवीस साहेब आणि अजित पवार साहेब यांच्या प्रतिमेला जोडे मारो आंदोलन आज आम्ही केलेलं आहे. समस्त गोर सैनिकांच्या सोबतच आमच्या या विजय प्रवर्गामध्ये येणाऱ्या जवळपास 14 जातींच्या माध्यमातून 14 जातींच्या टोटल संघटना यांचं सर्वांचं नेतृत्व म्हणजे आमचे गोरसेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय संदेशभाऊ चव्हाण यांच्या नेतृत्वात आम्ही महाराष्ट्रभर आज रोजी जोडे मारो आणि पुतळा दहन आंदोलन केलेलं आहे. मित्र हो, या शासनाने ह्या ज्या समाजाच्या आरक्षण आहे, समाजामध्ये विविध प्रकारे आमच्या विजय प्रवर्गामध्ये 14 जाती सोडून 15वी जाती येत नाही, परंतु येथील काही लोक स्वतःचा सत्तेचा वापर करून, पैशाचा गैरवापर करून ह्या भोळ्या बाबड्या समाजाचा कुठेतरी हक्काचं पोटाचं हिरावून घेत आहे. आमच्या हक्काचं, आमच्या मुलाबाळाचा भविष्याचं कुठेतरी आमच्या तोंडातून हिसकून घेत आहे. पण हे सरकार याला जबाबदार आहे, कारण सरकार कुठल्याही पद्धतीने ॲक्शन घ्यायला तयार नाही. आमची जी मागणी आहे, SIT चौकशी लागू झाली पाहिजे, विशेष तपासणी ह्या लोकांची झाली पाहिजे. जे लोक विजय प्रवर्गाचे नसताना सुद्धा विविध मार्गाने, स्वतःच्या द्रवाच्या मार्गाने, राजकारणाच्या मार्गाने, विविध पैशाच्या मार्गाने, संघटन बलबुतावरती आज रोजी दरवर्षी 4 ते 5 हजार लोक आमच्या विजय प्रवर्गामध्ये घुसखोरी करतात. ह्या शासन आम्हाला कुठेतरी गांभीर्याने घेत नाही. या शासनाला एकच सांगायचं आहे, विजय प्रवर्गाला तुम्ही कमी समजून घेऊ नका. आमचा समाज या महाराष्ट्रामध्ये जवळपास 5 कोटी हा समाज या तळागाळात, वाडी वस्तीत, डोंगरदरीमध्ये लपले वसलेला आहे. तुम्हाला भानावर या म्हणून आम्ही आताही वेळोवेळी आंदोलन करतो, निवेदन देतोय. साहेब, तुम्ही आता तरी भानावर या, नाहीतर येणाऱ्या काळात तुम्हाला घरी बसवल्याशिवाय राहणार नाही.
जवळपास 100 मतदारसंघांमध्ये आमचा समाज हा निर्णायक साहेब, तुम्हाला ही चेतावणी आम्ही देतो. याच्या पुढे जर तुम्ही आमच्या समस्या समजून घेतल्या नाही तर येणाऱ्या काळात तुम्हाला याचा परिणाम भोगावा लागणार आहे.